एम पी एस सीच्या सर्व स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेत येऊन गेलेले प्रश्न विविध परीक्षांना ते आपण विचारात घेत आहोत. तांत्रिक सेवा पूर्व परीक्षा दोन हजार बावीसचा प्रश्न आहे. दोन संख्यांची बेरीज पन्नास आहे, त्यांच्यातील फरक बावीस आहे, तर त्यातील लहान संख्या कोणती? हे पर्याय आहेत. मोठी संख्या आपण एक्स मानली, लहान संख्या वाय मानली. या ठिकाणी त्यांची बेरीज दिलेली आहे पन्नास आणि त्यांचा फरक दिलेला आहे बावीस. मोठी संख्या एक्स मानल्याशिवाय एक्स वजा वाय हे समीकरण होऊ शकत नाही. बेरजेचा क्रम बदलला तरी चालतो. मग बेरीज दिलेली आहे पन्नास आणि फरक दिलेला बावीस. प्रथमतः दोन चलातील एक राशी, दोन चलातील रेषीय समीकरण आहे ते. प्रथम वायचं निरीक्षण बेरीज केंद्र होऊ शकते. एक्स अधिक एक्स दोन एक्स बरोबर पन्नास आणि बावीस बहात्तर, एक्स बरोबर दोन एक्स बरोबर बहात्तर, एक्स बरोबर छत्तीस. हे दोन पलीकडे गेल्यानंतर बहात्तरला भागिले. आता ही किंमत या ठिकाणी समीकरण आपण याला एक म्हटलं, याला दोन म्हटलं. पर्यायासाठी या ठिकाणी आपण सहजपणे करू शकतो. दोन संख्यांची बेरीज पन्नास आहे, त्यातली एक छत्तीस आहे. मग दुसरी संख्या पन्नास वजा छत्तीस चौदा, पन्नासमधनं छत्तीस गेले चौदा, त्यामुळं मोठी संख्या छत्तीस आणि लहान संख्या चौदा. ओके, किंमत घालायची गरज नाही, त्यामुळे अचूक पर्याय नंबर दोन. ओके, चौदा लहान संख्या. पुढचा प्रश्न आहे, दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार चार हजार सहाशे ब्याण्णव आहे, तर त्यातील लहान संख्या कोणती? तांत्रिक सहाय्यक मुख्य परीक्षा दोन हजार एकवीस हे पर्याय आहेत सहासष्ट, त्रेसष्ट, अडुसष्ट आणि त्र्याहत्तर. क्रमवार संख्या म्हटलेलं आहे, त्यामुळं पहिली संख्या एक्स मानली तर त्या पुढची एक न जादा, एक्स कंसात एक्स अधिक एक. या क्रमवार दोन संख्यांचा गुणाकार सांगितलेला आहे चार हजार सहाशे ब्याण्णव बरोबर चार हजार सहाशे ब्याण्णव. वर्गसमीकरण तयार होत आहे एक्स गुणिले एक्स एक्स वर्ग अधिक एक्स एक एक्स वजा चार हजार सहाशे ब्याण्णव बरोबर शून्य. या ठिकाणी चार हजार सहाशे ब्याण्णवचे दोन अवयव एकोणसत्तर आणि अडुसष्ट या दोघाचा गुणाकार आठ नव्वे बहात्तरला दोन हातचे सात, आठ संग अठ्ठेचाळीस आणि सात पंचावन्न. इथं फुली सहा नव्वे चोपन्नला चार हातचे पाच, सहा छत्तीस आणि पाच एक्केचाळीस, दोन पाच आणि चार नऊ, पाच आणि एक सहा, चार हजार सहाशे ब्याण्णव. म्हणजे नक्कीच या ठिकाणी अधिक एक मधल्या पदात सहगुणक आहे, त्यामुळं आपल्याला एकोणसत्तर या संख्येचं चिन्ह वजा अधिक ठेवलं पाहिजे मोठ्या संख्येचं आणि गुणिले म्हणजे एकोणसत्तर एकोणसत्तर गुणिले वजा अडुसष्ट अधिक एकोणसत्तर गुणिले वजा अडुसष्ट, मग त्यांचा गुणाकार वजा चार हजार सहाशे ब्याण्णव येतोय. आणि या ठिकाणी मधल्या संख्येसाठी एकदा अधिक एकोणसत्तर एक्स वजा अडुसष्ट एक्स वजा चार हजार सहाशे ब्याण्णव बरोबर शून्य. वर्ग समीकरण आपण सोडवतो त्या पद्धतीनं. तीन पदाची चार पदं झाली. मधल्या पदासाठी अधिक एक एक्ससाठी अधिक एकोणसत्तर एक्स वजा अडुसष्ट एक्स केलं. अधिक एकोणसत्तर गुणिले वजा अडुसष्ट यांचा गुणाकार वजा चार हजार सहाशे ब्याण्णव येतोच. पहिल्या दोघातून सामायिक एक्स निघतो, एक्स अधिक एकोणसत्तर, दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक एकोणसत्तर आहेच. वर्गसमीकरणे पहा एकदा. एक्स अधिक एकोणसत्तर हा पाठीमागचाच कंस पुढे सामायिक असतो, हा एक्स इथला आहे तीन नंबरच्या पदातला, त्याचा सगुणक बाहेर वजा अडुसष्ट, त्यामुळे एक्स वजा अडुसष्ट बाहेरची पदं एका कंसात आणि दोन सामायिक कंस एका कंसात, एक्स अधिक एकोणसत्तर बरोबर शून्य. एकदा आपल्याला एक्स वजा अडुसष्ट बरोबर शून्य दाखवायचे. दोन संख्यांचा गुणाकार शून्य आहे, एक शून्य असल्याशिवाय गुणाकार शून्य येत नाही. समजा एक्स वजा अडुसष्ट शून्य झाली, एक्स अधिक एकोणसत्तर गुणिले शून्य शून्य, आणि एकदा एक्स अधिक एकोणसत्तर शून्य घेतली तर एक्स वडा वजा अडुसष्ट गुणिले शून्य बरोबर शून्य. म्हणून एकदा एक्स वजा अडुसष्ट बरोबर शून्य दाखवलं, वजा अडुसष्ट पलीकडे गेले अधिक अडुसष्ट, अधिक एकोणसत्तर पलीकडे गेल्यानंतर आपल्याला मिळणार आहे वजा एकोणसत्तर, परंतु ही संख्या नैसर्गिक संख्या नाही. अडुसष्ट आणि एकोणसत्तर यामधली लहान संख्या अडुसष्ट आहे, त्यामुळे अचूक पर्याय अडुसष्ट, पर्याय नंबर तीन. ओके, अडुसष्ट. पुढचा प्रश्न, दोन क्रमवार तांत्रिक दोन क्रमवार संख्यांच्या वर्गातील फरक एकतीस आहे तर त्या संख्या कोणत्या? तांत्रिक सहाय्यक मुख्य परीक्षा दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. हे पर्याय आहेत. दोन क्रमवार संख्यापैकी पहिली एक्स मांडली, दुसरी एक्स अधिक एक. या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, यांचा फरक एक्स अधिक एक मोठ्या वर्गातला फरक वजा एक्स वर्ग, वर्गातला फरक या ठिकाणी एकतीस आहे. ओके, मोठी एक्स अधिक आहे म्हणून क्रमवारीमध्ये एक्स अधिक एक पहिल्यांदा घेतले. प्रश्नच आहे विचारलेला, दोन क्रमवार संख्यांच्या वर्गातील फरक, म्हणून एक्स अधिक एक दुसरी संख्येचा वर्ग वजा पहिल्या संख्येचा वर्ग, याचा विस्तार करायचा. एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक एक वजा एक्स वर्ग बरोबर एकतीस, अधिक एक्स वर्ग वजा एक्स वर्ग गेले, दोन एक्स अधिक एक अधिक एक पलीकडे गेले, एकतीस वजा एक, दोन एक्स बरोबर तीस, एक्स बरोबर पंधरा, एक संख्या पंधरा आणि दुसरी पंधरा अधिक एक सोळा. ओके, त्या संख्या पंधरा व सोळा. अचूक पर्याय नंबर तीन. ओके, पुढचा प्रश्न आहे, चार अंगठ्या व दोन बांगड्यांची किंमत सत्तावन्न हजार दोनशे रुपये आहे, तर सहा अंगठ्या आणि तीन बांगड्यांची किंमत किती असेल? लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे आणि हे पर्याय आहेत. ओके, आपण एका अंगठीची किंमत एक्स मानूया आणि एका बांगडीची किंमत वाय मानूया, म्हणून पहिले समीकरण चार एक्स अधिक दोन वाय बरोबर सत्तावन्न हजार दोनशे होणार. पाहूया, अंगठीची किंमत एक्स रुपये मानूया आणि बांगडीची किंमत वाय रुपये मानूया. त्यामुळं इथं उदाहरणातील अटीमध्ये चार अंगठ्या चार एक्स अधिक दोन बांगड्या म्हणजे दोन वाय बरोबर सत्तावन्न हजार दोनशे रुपये बसतात म्हणून सांगितले. आता इथं गंमत अशी होते, आपल्याला सहा अंगठ्या म्हणजे चार दीड सहा, चार दीड सहा म्हणजे याला आपल्याला तीन छेद दोन न गुणलं पाहिजे चारला, चारला तीन छेद दोन दोन गुणले की बे दोन्ही चार आणि सहा येणार. ओके, चार दीड सहा हे पटकन आलं पाहिजे. दोन दीड म्हणजे दोनला पण तीन छेद दोन गुणलं दोन दोन गेले, दोन दीड दोन आणि एक तीन, तीन वाय, आणि याला याची पण याला पण तीन छेद दोन गुणलं पाहिजे म्हणजे बे दोन्ही चार, दोन गुणल्यानंतर ह्याची दीडपट म्हणजे सत्तावन्न हजार दोनशे निमपट पण यात मिळवायची म्हणजे दीडपट होणार. ओके, पाहूया, बे दोन्ही चार उरला एक, बे आठी सोळा उरला एक, बे सक्क बारा, ह्या दोन शून्य. ओके, मग तीन न गुणायचं, तीन शून्य शून्य तीन शून्य शून्य तीन संग अठराला आठ हातच्याला एक, तीन आठ ते चोवीस एक पंचवीसला पाच हातच्याला दोन, तीन दोन सहा दोन आठ, पंच्याऐंशी हजार आठशे म्हणजे सहा अंगठ्या आणि तीन बांगड्या पंच्याऐंशी हजार आठशे रुपयाला मिळतील. पाहूया, पण लक्षात आलं, चार आता चार दीड सहा, दोन दीड तीन वाय आणि सत्तावन्न हजार दोनशेचं दीड पंच्याऐंशी हजार आठशे. दीडच काय केलं, चारशिवाय सहा अंगठ्या मिळत नाहीत, दोनचे दीडपट तीन आल्याशिवाय तीन अंग बांगड्या मिळत नाहीत तिथं. ओके, त्यामुळं पाठीमागं दीडपट केल्या त्या संख्येच्या एक्सच्या सहगुणाची वायच्या सहगुणकाची, म्हणून एकूण किमतीची पण दीडपट केलेली आहे पंच्याऐंशी हजार आठशे. हाच तो अचूक पर्याय नंबर एक. ओके, लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. बारा एक्स अधिक तेरा वाय बरोबर एकोणतीस आणि तेरा एक्स अधिक बारा वाय बरोबर एकवीस, तर एक्स अधिक वायची किंमत काढायची आहे. हे पर्याय आहेत. इथं तिरकस सहगुणक सारखे आहेत. पहिल्या समीकरणातला एक्सचा सहगुणक आणि दुसऱ्या समीकरणातला वायचा सहगुणक, पहिल्या समीकरणातला वायचा सहगुणक दुसऱ्या समीकरणातला एक्सचा सहगुणक समान आहेत. असा असेल तर एकदा त्यांची बेरीज करायची. बेरीज करून आपले एक्स वाय अधिक वाय कसा मिळतो पहा, बारा एक्स अधिक तेरा वाय बरोबर एकोणतीस आणि अधिक तेरा एक्स अधिक बारा वाय बरोबर एकवीस.
बारा एक्स अधिक तेरा वाय बरोबर एकोणतीस आणि तेरा एक्स अधिक बारा वाय बरोबर एकवीस. बेरीज करा, एकोणतीस आणि नऊ एक दहा, दोन दोन चार एक पाच, एकोणतीस आणि एकवीस पन्नास. त्यामुळे या ठिकाणी तेरा वाय आणि बारा वाय पंचवीस वाय आणि बारा एक्स अधिक तेरा एक्स पंचवीस एक्स. पहा, बारा एक्स अधिक तेरा एक्स बेरीज केली तर पंचवीस एक्स अधिक पंचवीस वाय बरोबर पन्नास येते. तेरा वाय अधिक बारा वाय पंचवीस वाय, बारा एक्स अधिक तेरा एक्स पंचवीस एक्स आणि एकोणतीस आणि एकवीस पन्नास. प्रत्येक पदाला पंचवीसनं भागलं, पंचवीसनं भागलं, पंचवीस गेले, पंचवीसनं भागलं, पंचवीस गेले, एक्स अधिक वाय आलं आणि पंचवीस दोन पन्नास. त्यामुळे एक्स अधिक वाय बरोबर दोन. ओके, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ नक्कीच आपणास आवडला असेल, कारण अत्यंत महत्त्वाचे प्रश्न विचारात घेतलेले आहे, सोप्या भाषेत या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ जरूर लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थ्यांना शेअर करा आणि भोसलेसरजाखले हे चॅनल अद्यापही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. आतापर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आपल्याकडून मिळालेला आहे, असाच तो मिळत राहो, वाढत राहो. धन्यवाद मित्रांनो.